वळूया पुढल्या बातमीकडे. मतदानाची जालन्यात जय्यत तयारी झाली आहे. 5 मतदारसंघासाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. निवडणूक आयोगाची चोख तयारी आपल्याला या ठिकाणाहून दिसून येते. जालन्यातून आपण ही बातमी पाहतोय. मतदानाची जय्यत तयारी जालना मतदारसंघात झालेली आहे. उद्या 20 तारीख, उद्या 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होतीये. आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी या सगळ्या घटनांची माहिती घेतली, आपण पाहूया.
जालना जिल्ह्यातील 5 मतदारसंघामध्ये आता उद्या पहाटे सकाळी 7 वाजता निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी जिल्हा प्रशासन देखील सज्ज झालेलं आहे. आपण बघू शकता, मी सध्या ITI मध्ये आहे. या ठिकाणी कर्मचारी जे आहेत या ठिकाणी त्यांना साहित्याचं वाटप करण्यात आलेले आहे आणि ते वाटप साहित्य जे आहे ते आपल्याला या ठिकाणी ते आता केंद्राकडे जे आहे ते रवाना होणार आहेत. जिल्हाभरामध्ये जवळपास 3700 पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे. पाचही मतदारसंघातील स्ट्रॉंग रूम म्हणून साहित्य घेऊन मतदान केंद्रावर जाण्यासाठी 486 खाजगी तर 296 ST बसेसची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. 9000वर कर्मचारीची देखील नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकूण 1741 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे आपण बघू शकता की या ठिकाणी कर्मचारी जे आहेत आपल्या मतदान केंद्रावर जाण्यासाठी ते तयार आहेत आणि या ठिकाणी रवाना होताना आपल्याला दिसत आहेत. जिल्ह्यातील 5 मतदारसंघात 16,37,894 एकूण मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. पोलिसांचा देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी 3700 पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे आणि जिल्हा प्रशासन देखील निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडण्यासाठी सज्ज झाले. जालन्याहून गणेश जाधव, Jai Maharashtra News.